संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील डाॅ.आर.पी.दिघे यांचे चिरंजीव वेदांत यांचा MBBS साठी मुंबई येथील नायर हॉस्पिटल या ठिकाणी निवड झाल्याबद्दल तळेगाव दिघे येथील डॉक्टर असोसिएशन व मेडिकल असोसिएशन तसेच तळेगाव दिघे ग्रामस्थांच्या वतीनं दिघे वेदांतचा नागरी सन्मान सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर मुगसे बोलताना म्हणाले की वेदांतचे मेहनतीचं फळ असून यांचा आदर्श तळेगाव परिसरातील इतर युवकांनी घ्यावा. कोणतंही काम मनापासून केलं तर त्याचं फळ हे 100% मिळतंच. यावेळी मेडिकल
ग्रामस्थ आणि आमचे केमिस्ट बंधू, आज डॉक्टर भरत दिघे, अध्यक्ष डॉक्टर सेल, भारतीय जनता पार्टी यांनी एक प्रस्ताव मांडला की आमचे मित्र, आपल्या सगळ्यांचे मित्र डाॅ.आर.पी.दिघे यांचे चिरंजीव चिरंजीव वेदांत याने नीट परीक्षेत सलग 2 वर्ष घवघवीत यश मिळवलं. दुर्दैवाने मागच्या वर्षी जो काय अपहार झाला त्याचा बळी पडून त्याचा नंबर नाही लागला. अगदी काही मार्कांवरनं नंबर गेला आणि तीच जिद्द कायम ठेवून तो परत एकदा लातूरला गेला तर माझ्या मते दिवाळीला सुद्धा तो आला. वारंवार त्याच्या वडिलांची माझी चर्चा व्हायची. त्याचा अभ्यासातली एकाग्रता, जिद्द याचं फळ आज त्याला मिळालंय. यावेळेला पण नीट परीक्षेमध्ये 665 गुण मिळून घवघवीत यश मिळवून त्याचा नंबर नायर मेडिकल कॉलेज मुंबई येथे लागलेला आहे. अजूनही आपल्याला अपेक्षा आहे की याच्यापेक्षा अजून एक स्टेप पुढचं कॉलेज 100% मिळेल. पण ते त्याचा सत्कार करण्यामागचा भावना ही आहे की त्याच्याकडे असलेली जी जिद्द आहे, जी सचोटी आहे, त्याच्यातून आता आमची मुलं तर मोठी झाली, पण ज्यांची मुलं लहान आहेत त्यांनी काहीतरी घ्यावं आणि त्या मार्गाने वाटचाल करावी. या निमित्ताने वेदांच्या भावी आयुष्यास खूप खूप शुभेच्छा. तो एक मानाचा तुरा तळेगाव पंचक्रोशीच्या शिरपेचात खोवल्याशिवाय राहणार आणि हीच आत्ताशी सुरुवात. सगळ्यात महत्वाची गोष्ट, एवढी जिद्द याच मुलांना असते की ज्यांना जाणीव असते, घरच्या परिस्थितीची जाणीव असते. डॉक्टर आर.पी. दिघेंनी आज खूप चांगल्या स्टेजला पोहोचले. गेली 30 वर्ष मी आहे, डॉक्टर सोमनाथ जोंधळे आणि आरपीचं स्ट्रगल पाहिलेलं आहे, संघर्ष पाहिलेला आहे. आरपीच्या स्ट्रगलचं त्यांनी जाणीव ठेवून एवढं मोठं यश मिळवलं, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
यावेळी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष रावसाहेब दिघे, उपाध्यक्ष विजय दिघे, विजय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य Balasaheb Dighe, doctor Subhash Mungse, doctor Somnath Jondhale, BJP doctor सेलचे अध्यक्ष Bharat Dighe, doctor Rajesh Jondhale, doctor Nandkumar Godge, Sumit Dighe, doctor Jayant Suryavanshi, doctor Nilkanth Dighe, doctor Imran Shaikh, भाजपाचे युवा नेते अमोल दिघे, युवा उद्योजक ज्ञानेश्वर जानेकर, आप्पासाहेब दिघे सर, सामाजिक कार्यकर्ते संजय कवाडे, सुनील दिघे, गणेश बाबासाहेब दिघे, युवा उद्योजक राहुल उकरडे आदी मान्यवर यावेळी हजर होते.
आणि
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर जोंधळे यांनी केलं. आभार भाषणामध्ये डाॅ.आर.पी.दिघे म्हणाले,
त्याच्यामध्ये हा MBBS ला कसा गेला, याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे जोडीदार, त्या जोडीदारांचे लाभलेले सर आहे. उदाहरणार्थ मुलगी डॉक्टर असते, तर ज्यावेळेस बाबा यांची मुलगी BDSला गेली, त्यावेळेस मी तिथे अशी विचारलं, त्या मेडिकलवरती आल्यानंतर अशी चर्चा व्हायची. आजचे जोडीदार आहे, त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर असेल, पिंटू असेल, बाबा फ्युचरमध्ये काय करायचं. मग याच्यावरती विषय गेला. हा सातवीला होता त्यावेळेस स्टेट बोर्डला होता. मग त्याला सातवीला विचार, आठवीला गेला, आठवीला गेल्यानंतर तुला काय करायचं, हा प्रश्न मी त्या मुलीकडून जाणून घेतला होता, मुलगी डॉक्टरांच्या मोठ्या मुलीकडून. तर त्यावेळेस मग मी याला सहज विचारलं, तुला काय करायचं? तो म्हणे मला मेडिकलला जायचं. मग मेडिकलला जायचं आहे तर येणारा काळ नीटचा आहे, मग काय केलं पाहिजे? मग मी त्याला म्हटलं, बाबा तुला जायचं आहे तर तुला CBSE का जावं लागेल. त्याची तयारी झाली आणि मग मी स्टेट बोर्ड टू CBSE केलं. तर CBSEला त्याच्यावर स्ट्रॉबेला मी ॲडमिशन टाकलं आणि स्ट्रॉबेला ॲडमिशन टाकल्यानंतर हा बिअर करल का नाही माहीत नव्हतं मला, पण त्याच्यामध्ये तो पहिल्या 10मध्ये, पहिल्या आठवीला गेल्यानंतर पहिल्या 10मध्येच घुसला तो. आणि मग तेव्हा मला जाणीव झाली की हा करू शकतो. आणि मग त्याला विचारलं पुढं क्लास पुढं लावायचे. मग मी त्याला लातूरला झोप सोडलं. नंतर मी पुण्याची चौकशी केली, नाशिकची चौकशी केली. माझे काही जोडीदार म्हटले तू झाला जा, तो म्हणे नाही मला लातूरला जायचं. आणि मग तो लातूरला गेला. तर मागच्या वर्षी त्याला 605 मार्क पडले होते. मागच्या वर्षी आम्हाला कॉलेज मिळालं होतं. मागच्या वर्षी पहिला सेकंड राऊंडला मला परभणी कॉलेज मिळालं, थर्ड राऊंडला कुडाळ कॉलेज मिळालं. पण त्याची जिद्द, मला नाही हे कॉलेज नाही पाहिजे, नाही मला पहिले टॉप 10मध्ये जायचं आहे. आणि मग त्या टॉप 10मध्ये जाण्यासाठी परत मी मुख्य डॉक्टरांशी चर्चा केली. माझे काही जोडीदार असतील, मामाशी पण झाली होती, त्याच्यावर विषय झाला, मग काय करावं, रिपीट करावं का नाही करावं. मग हे मामाने म्हटले नाही, त्याची इच्छा आहे जाऊ दे, करू दे म्हणे, काही होत नाही आहे. आम्ही पण चान्स दिलाय त्याला, तू पण एक चान्स देऊ बघ म्हणे. काय मग अमर कासार असेल, मामा असेल किंवा मोसे मास्तर असेल, यांनी मला त्याच्यामध्ये मुलाला सपोर्ट केला. आणि तो सपोर्ट केला, त्याच्यामध्ये मुलाला पण जिद्द धरली. बाय the way ह्या वर्षी त्याला मार्क्स 578 मार्क पडले. ऑल इंडिया रँक त्याचा 3845 मिळाला. SML त्याच्याला 314 आहे आणि OBC rank त्याच्याला 78 आला. आणि आज त्याला पहिल्यांदा आमच्या याच्यामध्ये नायर मिळालं. आणि आज हा प्री एक्झिट राऊंड आहे, त्याच्यामध्ये आम्हाला पुढं KMला जाण्याचा पण फार मोठा चान्स आहे, कारण आम्ही ऑल इंडिया रँक आणि स्टेट राऊंड हे दोन्ही संघ झाले गव्हर्नमेंटकडून, त्याच्यामुळं नाहीतर पहिल्याच राऊंडमध्ये आम्हाला KM मिळत होतं. आम्हाला हैदराबाद एम्स पण मिळत होतं. पण हैदराबाद एम्सवरती मी 4 जणांची चर्चा केली तर त्यांचं प्रत्येकाचं म्हणणं आलं बाबा नाही, हे कॉलेज आपलं सजेस्ट आहे आणि नायर किंवा तुमच्यावाला KM आहे फार जुनं आहे. तर मग आम्ही त्याच्यामुळे chance KM prefer to second Nair केलेला आहे. त्याच्यामध्ये सहज विषय निघाल्यानंतर मग भरतचा हे झाला. त्याच्यानंतर मोसे मास्तर यांना असं झालं, तर त्यांनी काल मग त्यांनी नियोजन केलं. तर मी तळेगावच्या डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं, त्याच्यानंतर माझ्या मित्रांच्या वतीने मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो.